असा उपवासाचा बटाटा वडा तयार आहे. तर हा बटाटा वडा बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं ते आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार सर्वांना, कसे आहात? मस्त ना? आज आपण उपवासाची नवीन रेसिपी बनवत आहे. आज आपण मस्त बटाटा वडा बनवणार आहोत उपवासाचा. त्यासाठी मी इथे ना राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. हे वरईचं पीठ आहे, हे राजगिऱ्याचं आहे आणि साबुदाण्याचं आहे. आणि हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे साल काढून, आणि या पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक करून घेणार आहे. आणि पाच बटाटे उकडून घेतलेले आहे. तर आता मी मिरची बारीक करून घेते. हे बघा, हा मिरचीचा ठेचा आणि हा एक चमचा मीठ आणि शेंगदाणे याच्यामध्ये टाकायचे आणि बटाटे असे फोडून घ्यायचे याच्यामध्ये. हे बघा, असे बारीक करून घ्यायचे, बटाटे बारीक मॅश करून घ्यायचे. सर्व एकत्र करून घ्यायचं असं, मिरची, मीठ आणि शेंगदाणे ते आपण टाकलेले आहेत ना, आणि बटाटा, असं सगळं एकत्र करायचं, एकजीव झालं पाहिजे सगळं. हे बघा, हे असं आपलं एकत्र करून झालेलं आहे. आणि याचे असे असे गोल गोळे करून घ्यायचे. जसं आपण बटाटा वडा बनवतो ना तसंच हा वडा बनवायचा आहे. असं गोल गोल करून घ्यायचे. मी आता सर्व एकत्र करून घेतलं आहे आणि असे गोळे बनवायचे. तर बघा, असे गोळे बनवून घेते. आता बघा, हे पीठ आहे ना, हे थोडंसं पाणी घालून भिजून घ्यायचं. हे बघा, हे पीठ मी एकत्र केलं आहे राजगिऱ्याचं आणि वरईचं, साबुदाण्याचं थोडं पीठ घेतलेलं आहे. हे एकत्र करून आता भिजून घ्यायचं. बघा, असे आपले गोळे बनवून झालेले आहेत बटाट्याचे. आता आपण याचे वडे बनवायचे आहे. हे बघा, आता मी कढई तापायला ठेवलेली आहे गॅसवरती. तर तेल आपल्याला थोडं टाकायचं आहे याच्यामध्ये, जास्त पण नाही घ्यायचं तेल, वडे तळण्यापुरतंच घ्यायचं आहे.
हे बघा, आता हा मी गोल केलेला आहे ना गोळा बटाट्याचा, तर तो असा असा पण तुम्ही चपटा पण करू शकता आणि गोल पण ठेवू शकता. तर तेल तापलं का नाही बघण्यासाठी थोडंसं मी पिठाचा गोळा टाकलेला आहे. हे असे बटाट्याचे गोळे याच्यामध्ये बुडवायचे आणि चांगलं पीठ लावून घ्यायचं. तेल चांगलं निथळू द्यायचं. बघा, वडा आपला असा तयार झालेला आहे. तर मी याप्रमाणे बाकीचे वडे करून घेते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच व्हिडिओ ब-, बघून सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघा, मस्त असा उपवासासाठी बटाटा वडा तयार आहे. तर हा बटाटा वडा बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर आपण आता साहित्य पाहूया. खमंग असा कुरकुरीत बटाटा वडा तयार आहे. उपवासाचा बटाटा वडा तयार आहे.